मला वाटतं महिन्यापूर्वी आला असेल. त्यांनी एका प्रशिक्षण वर्गामध्ये माझी बोधकथा ऐकली होती. मी कसा मी कसा बोधकथाकार आहे, एक दोन तीन चार मिनिटाची बोधकथा सांगायची मला सवय आहे. परंतु मॅडम म्हणलं की नाही, तुम्हाला आमच्या शाळेमध्ये एवढं आमच्या छंद वर्गामध्ये असं असं पंचवीस मिनिटं बोलावं लागेल. ठीक आहे मॅडम, प्रयत्न करणं आपलं काम आहे ना, बरोबर आहे की नाही? आपल्या संस्थेचं ब्रीद काय आहे? केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. तसा प्रयत्न करून पाहतोय. ठीक आहे. स्वामी विवेकानंद हे खूप प्रगल्भ असं व्यक्तिमत्व. सांगायचं झालं तर आपल्या डोक्याच्या बाहेरचे व्यक्तिमत्व. पण तुम्हाला सोप्या भाषेमध्ये विवेकानंद कसा समजेल याविषयी मी प्रयत्न करणार आहे. स्वामी विवेकानंद तुम्ही नाव ऐकून असाल. कोणी कोणी स्वामी विवेकानंदाचा फोटो पाहिला रे? दाखवल्यानंतर कोणा कोणाला हे स्वामी विवेकानंद आहे ते कळेल. वा छान, ठीक आहे, हात खाली करा. स्वामी विवेकानंद हे कलकत्ता या ठिकाणी, त्यांचा जन्म कलकत्ता या ठिकाणी झाला. त्यांचं जे पूर्ण नाव होतं नरेंद्रनाथ दत्त. त्यांच्या वडिलांचं नाव होतं विश्वनाथ आणि आईचं नाव होतं भुवनेश्वरी. स्वामी विवेकानंदाचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट, जो संक्रांतीचा दिवस होता, त्या दिवशी या महान व्यक्तिमत्वाचा काय झाला, जन्म झाला. सुरुवातीपासून चंचल असणार हे व्यक्तिमत्व. तुम्ही चंचल आहात की नाही? शाळेमध्ये वर्गामध्ये नेहमी खोड्या करणारे हे बालक पुढे जाऊन असं होईल याची पुसटशीही कल्पना आईवडिलांना होती. स्वामी विवेकानंदाचे वडील पेशानं वकील होते. आई भुवनेश्वरी या धार्मिक वृत्तीच्या होत्या. शिवांची पूजा करायची. शिव माहिती आहे सगळ्यांना? शिव म्हणजे काय? कोण? महादेव. धार्मिक असं वातावरण घरामध्ये. नरेंद्र शाळेमध्ये चालले तुमच्यासारखे, पहिली दुसरी तिसरी चौथीमध्ये. जनरल असेंब्ली नावाचं त्यांचं स्कूल होतं त्या शाळेचं. आता हा प्रसंग कधीचा सगळा? आपला भारत देश स्वतंत्र होण्या अगोदरचा हा प्रसंग आहे. भारत कधी स्वतंत्र झाला रे आपला? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. सांगतोय कधीच विवेकानंद मी जन्म कधी त्यांचा? अठराशे त्रेसष्ट मध्ये. हळूहळू विवेकानंद शाळेला चालले. असं तुमच्यासारखं शाळेमध्ये एक दिवशी असताना स्वामी विवेकानंद बोलत होते. पुढे समोर शिक्षकांचं शिकवणं चालू होतं. विवेकानंद आपल्या मुलांना सवंगड्याला घेऊन काहीतरी चर्चा करत होते. आता शिक्षक शिकवतायत, विद्यार्थी बोलतायत, शिक्षकाला राग येणं साहजिक आहे नाही? राग येईल का नाही शिक्षकाला? तसं त्या शिक्षकांना राग आला. राग आल्यानंतर मग आता नेमकं कोण बोलतोय हे काही शिक्षकांना कळालं नव्हतं. मग त्यांनी काय केलं, शिक्षकाकडे एक शेवटचा मार्ग असतो, विनाकारण मारायचा नाही, प्रश्न विचारून मारायचा. त्यांनी विवेकानंदांचा संशय होता विवेकानंदावर. शिकवलेल्या भागावरती त्यांनी विवेकानंदांना प्रश्न विचारले. विवेकानंद एवढे प्रगल्भ बुद्धिवंत होते, त्यांनी खरा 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 शिकवलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊन टाकली. आता उत्तर दिलं तर त्याचा मार खाण्याचा काही संबंध आहे का? नाही.
आणि मग हे झाल्यानंतर शेवटी त्या शिक्षकांना बोलणारा विद्यार्थी नाही सापडला. पण शेवटी नरेंद्र एवढे सत्यवादी होते. उत्तर दिल्यानंतर त्यांनी सांगितलं, गुरुजी तुम्ही मला मारलं नाही, पण खरं सांगतो बडबड करणारा विद्यार्थी कोण होतो? मीच होतो. एवढा प्रामाणिकपणा कोणामध्ये होता? नरेंद्र मोदी. त्यांना लहानपणी बिलेबर म्हणायचे. आपला एक टोपण नाव असतं की नाही? काय असतं टोपण नाव? चिम्या, गोम्या, सोम्या, बरोबर आहे की नाही? पिल्लू पिल्लू असं त्याला बिले म्हणायचे. आणि मग हळूहळू असं होता होता नरेंद्र मोठे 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 व्हायला लागले. मोठे झाल्यानंतर त्यांचं बी ए पूर्ण झालं. त्यांना पहिल्यापासून अध्यात्मामध्ये रस होता, योग अभ्यासामध्ये रस होता, वेदांमध्ये रस होता. त्यांचं बी ए पूर्ण झाल्यानंतर असंच एक वेळ त्यांच्या गावी रामकृष्ण परमहंस नावाचे एक महान तत्वज्ञ, जे त्यांचे गुरु बनले पुढे, त्यांचा एक कार्यक्रम होता. आणि त्या कार्यक्रम स्थळी गेल्यानंतर त्यांना एका गायकाची कमी पडली. म्हणून शेजारी कोणतरी सांगितलं की नरेंद्र खूप छान गातो, म्हणजे स्वामी विवेकानंद. मग त्यांना बोलवण्यात आलं आणि रामकृष्ण परमहंस त्यांच्या गायनावरती एवढे खुश झाले, त्यांचं गायन ऐकून परमहंस खुश झाले आणि त्यांनी त्याला इन्व्हाइट केलं, सांगितलं की तुला माझ्या आश्रमामध्ये यावं लागतंय. आणि मग पदवी मिळवली आणि एवढं मिळाल्यानंतर ते रामकृष्ण परमहंसाच्या मठामध्ये अभ्यासासाठी गेले. त्या ठिकाणी अभ्यास केल्यानंतर रामकृष्ण परमहंसाला त्या नरेंद्रामध्ये काहीतरी दिव्य दिसलं होतं. काय दिसलं होतं? काहीतरी दिव्य दिसलं होतं. आणि सगळ्यात आवडते शिष्य म्हणून हळूहळू पुढे काय झालं, नरेंद्र यांची ख्याती बनली. आणि शेवटी रामकृष्ण परमहंसाने काय केलं, नरेंद्रला स्वामी विवेकानंद ही पदवी दिली. आणि या आश्रमामध्ये शिक्षण घेत असताना काय शिक्षण होतं? अगोदर सुरुवातीला रामकृष्ण परमहंसाने सगळ्यांना दीक्षा दिली. काय दिली? संन्यास दीक्षा. काय असतं रे संन्यास? अंगावरती भगी वस्त्र धारण करायची आणि आपलं संपूर्ण आयुष्य या भूमातेसाठी, या देशासाठी काय करायचं? समर्पित करायचं. आणि मग हळूहळू हळूहळू नरेंद्र रामकृष्ण परमहंस यांच्या मार्गदर्शनाखाली शिकत राहिले. शिकल्यानंतर हळूहळू पुढं रामकृष्ण परमहंस यांची समाधी झाली, त्यांचं देहावसान झालं. नंतर नरेंद्रला वाटलं की आता आपण पूर्ण भारत भ्रमण करायचं, भारत भ्रमण करायचं, या जगातल्या या देशातल्या लोकांचं दुःख आपल्याला निवारण करायचंय, म्हणून त्यांनी भारत भ्रमण करायला सुरुवात केली. भारत भ्रमण म्हणजे काय? पूर्ण भ्रमंती म्हणजे काय? फिरणे. त्यांनी फिरायला सुरुवात केली, योगाचा प्रचार, वेदाचा प्रचार करायला सुरुवात केली. योग कोणते रे? आता ते खूप अवघडामध्ये, तुम्हाला सोप्यामध्ये सांगतो. भक्ती योग, कर्मयोग, त्यानंतर ज्ञान योग आणि त्यानंतर राजयोग. हे चार योग, या चार योगावरती स्वामीजींनी परत परत पुस्तकं लिहिली.
आणि या चार योग तुम्हाला हे समजणार सोप्या भाषेमध्ये सांगतो. भक्ती म्हणजे काय रे? आपण जे काम करतो ते तल्लीन एकाग्र मनाने करायचं. अभ्यास करताय, एकाग्र चित्तानं करायचं, ती झाली भक्ती. बरोबर आहे की नाही? याला म्हणायचं भक्ती योग. सोप्या सांगतो, भक्ती योग म्हणजे काय? तुम्ही जे काम करताय ते काय करायचं? मन लावून करायचं, एकाग्र चित्तानं करायचं. तुम्ही अशी भक्ती केली ना, मग तुम्हाला ज्ञान प्राप्त होतं. काय प्राप्त होतं? ज्ञान प्राप्त होतं. हा झाला ज्ञान योग. ज्ञान प्राप्त झाल्यानंतर तुमचं कर्म सुधारतं. काय सुधारतं? कर्म कशाला म्हणतो आपण? कर्म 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 काय असतं रे? आपण सकाळी झोपेतून उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपण जे जे काही काम करतो त्या सगळ्यांना काय म्हणायचं? कर्म. आणि मग तुमचं कर्म सुधारतं आणि कर्म सुधारल्यानंतर तुम्ही चांगल्या पदावरती जाता, त्यावेळेस तुमचा काय येतो? राजयोग येतो. सोप्या भाषेमध्ये हे चारही योग मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. हे चार योगांचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी विवेकानंदांनी आपलं बरचसे आयुष्य त्याच्यामध्ये खर्ची घातलं. फिरत फिरत भारत भ्रमंती करत करत आपलं कन्याकुमारी माहितीये का? शेवटी ते कन्याकुमारीला आले. कन्याकुमारी आल्यानंतर त्या एक मोठा खडक होता तिथं शिला, आणि त्या शिलेवरती जाऊन त्यांनी ध्यान धारणा केली. ध्यान धारणा हे ज्ञान प्राप्तीचं मूळ आहे. या जगामध्ये, या विश्वामध्ये असणारा प्रत्येक जीव हा एका तत्वानं बनलेला आहे, याची शिकवण त्यांनी जगाला दिली. त्या ठिकाणी त्यांनी ध्यानधारणा केली. आजही त्या ठिकाणी त्यांचं खूप मोठं स्मारक त्या ठिकाणी आहे. कुठं? कन्याकुमारीला. त्या स्मारकाकडे बघून आजही खूप तरुण देशसेवेची प्रेरणा घेत आहे. भारत भ्रमंती झाल्यानंतर त्यावेळी कलकत्त्याला प्लेगची साथ आली. प्लेग माहितीये का रोग कोणाला? आता राहिला नाही तो. प्लेग नावाचा आजार होता. पहिली उंदरं असायची, त्या उंदराच्या पिशवीपासून काय व्हायचं? तो रोग पसरायचा. पट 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 याची लागण त्याला संसर्ग नाही असायचा ना, आणि माणसं मरायची. त्यावेळी विवेक विवेकानंदांनी नेमकंच त्यावेळेस रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली होती आणि या रामकृष्ण मिशनमध्ये त्यांच्यासारखे अनेक त्यांनी अनुयायी जोडले होते, नवतरुण त्यामध्ये जोडलेले होते. आणि त्यांनी त्या मिशनच्या माध्यमातून या तरुणांनी कोलकात्यामध्ये आलेला तो जो प्लेग, महाभयानक अशी बिमारी होती, रोग होता, त्या रोगाला आवर घालण्यासाठी सुद्धा विवेकानंदांनी स्वतः राबले. नुसतं ज्ञान जगाला सांगितलं नाही, स्वतः झटले, स्वतः रोग्यांची सेवा केली. त्यामध्ये त्यांना निवेदिता वगैरे ज्या बाहेरून आलेल्या त्यांच्या शिष्य होत्या त्यांनी पण मदत केली होती. आणि मग हा रोग निवारण झाल्यानंतर पुढे पुढे हे धर्मकार्य चालू असताना ते देशामध्ये प्रसिद्ध झाले. कशामध्ये? योग आणि वेदांत समजून सांगण्यामध्ये पटायला लागलं. त्यांची प्रवचन लोकांना आवडायला लागली, लोक प्रेरित व्हायला लागली. आणि नंतर त्यांना एक वेळ अठराशे त्र्याण्णव मध्ये शिकागोला जाण्याची संधी मिळाली. काय होतं रे शिकागोला अमेरिकेमध्ये? सर्व जगातील जेवढे जेवढे धर्म आहेत या धर्मांची धर्म परिषद त्या ठिकाणी भरली होती. आणि प्रत्येक जण आपला धर्म कसा श्रेष्ठ आहे, आपला धर्म कसा चांगला आहे ते सांगणार होता. आणि त्या धर्म परिषदेमध्ये यांना जाण्याची संधी मिळाली. त्यांनी जाऊ का नको जाऊ का नको विचार केला. शेवटी त्यांनी अंतरात्म्याला स्मरलं. रामकृष्ण परमहंसाचा आदेश त्यांना स्वप्नामध्ये मिळाला असं म्हणतात आणि त्यांनी शिकागोला जाण्याचं निश्चित केलं. शिकागोला गेल्यानंतर त्यावेळी काही विमान वगैरे नव्हती, समुद्रामार्गे शिकागोला गेले. शिकागोला गेल्यानंतर खूप मोठी भव्य अमेरिकेमध्ये असणारी ती परिसर. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचा वेश कसा होता रे? स्वामी विवेकानंद कपडे कसे, कोण सांगतो मला? काय जीन्स घालतात का? कसा घालतात ड्रेस?
त्यांनी नेहरू ड्रेस घातला होता.
अगदी बरोबर आहे, नेहरू. पण कसा रंगाचा? भगवा. कशा रंगाचा? बस खाली बरोबर. भगवा हे निस्पृहतेचं प्रतीक आहे. भगवा कशाचं प्रतीक आहे? निस्पृहता. आणि मग हा ड्रेस, ड्रेस म्हणजे ड्रेस नाहीच हो, वर आपला पंचा, खाली लुंगी. मग अमेरिकेमध्ये गेल्यानंतर एक लेडी त्यांना हसली ना आणि म्हणाली असं, वा काय ड्रेस आहे. थोडस त्यांना कुत्सितपणे बोलली ती लेडी. ते शब्द स्वामीजींच्या कानावर पडल्यानंतर स्वामीजी त्या लेडीला म्हणाले, ती म्हणाली तुम्ही भारताचं प्रतिनिधित्व करायला इथं आलाय आणि अशा ड्रेसामध्ये आलाय, अशा ड्रेसामध्ये आलाय. स्वामीजी तिला म्हणाले, अहो मॅडम, माणसाचं व्यक्तिमत्व हे त्याच्या चारित्र्यावरती होतं. Character makes man perfect. कपड्यावरती काही नसतं हो, माणसाचं कशावर असतं सगळं? चारित्र्यावर असते. कोण कसे कपडे घालतो याला काही अर्थ नाही. त्या बाई शांत बसल्या. आणि मग शिकागोमध्ये त्या धर्म परिषदेला जाण्याची वेळ आली, त्या ठिकाणी संबोधित करण्याची वेळ आली, सगळ्यांची भाषणं झाली. सगळ्या जगातील धर्माचे प्रमुख त्या ठिकाणी आपापल्या धर्माचं श्रेष्ठत्व सांगण्यासाठी, आपला धर्म कसा श्रेष्ठ आहे सांगण्यासाठी त्या ठिकाणी जमले होते. आणि स्वामी विवेकानंद त्या ठिकाणी भाषणाला उठले आणि त्यांचं पहिलं वाक्य होतं, सगळ्यांना परिचित वाक्य ते पहिलं. काय होतं ते पहिलं वाक्य? माझ्या अमेरिकेतील बंधू आणि भगिनींनो, असं म्हटल्याबरोबर सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. का केला असेल रे कडकडाट? काय वाक्यामध्ये दम त्या? आपणही म्हणतो माझ्या बंधू आणि भगिनींनो, पण अमेरिकेमध्ये जाऊन प्रत्येक जण आपापल्या धर्माचं सांगत होता. पण तिथं गेल्यानंतर खरा सहिष्णुता वाद, सगळ्यांना सामावून घेण्याची वृत्ती, प्रत्येकासोबत नातं जोडण्याची प्रवृत्ती ही त्या वाक्यामध्ये होती. काय संबंध होता अमेरिकेचा आपला? तिथल्या लोकांना जाऊन बहीण आणि भाऊ म्हणणं हे किती मोठेपण आहे. सगळे तिथले प्रेरित झाले लोक, टाळ्यांचा कडकडाट झाला. खूप बोलले त्या ठिकाणी हिंदू धर्मावरती, हिंदू धर्माचं श्रेष्ठत्व, हिंदू धर्मामध्ये सगळ्या जगाला सामावून घेण्याची ताकद. आणि दुसरी गोष्ट त्यांनी ही सांगितली, कुठलाही धर्म वाईट नाही, माझा धर्म श्रेष्ठ आहे परंतु दुसऱ्या धर्माला वाईट लेखलं नाही, ही त्यांची खासियत होती. प्रत्येक धर्म हा आपल्याला सदाचाराची शिकवण देतो. कुठलाही धर्म असेल, ख्रिश्चन असेल, जैन असेल, पारसी असेल, इस्लाम असेल, कुठलाही धर्म असेल, कुठल्याही धर्माचे तत्व असं काही सांगत नाही. कुठलाही धर्म चांगली शिकवण देतो हे त्यांनी सांगितलं. आणि त्या ठिकाणी विवेकानंदावरती प्रेरित झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर सहज एक लेडी त्यांच्यावरती प्रभावित झाली आणि म्हणाली, वा, तुमच्यासारखा मुलगा मला पाहिजे हो, माझ्या पदरी पाहिजे, मग त्यासाठी तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही माझ्यासोबत लग्न करा. त्यावेळेस विवेकानंदजी म्हणाले, अहो मी संन्यासी आहे, मी दीक्षा घेतलेली आहे, संन्यासी, मी लग्न करू शकत नाही. ती लेडी म्हणाली, नाही मला तुमच्यासारखा मुलगा पाहिजे, तेजस्वी मुलगा पाहिजे, तुमच्यासारख्या विचारांचा मुलगा पाहिजे. तो म्हणे यावरती एक उपाय आहे. ती लेडी म्हणे काय? काही नाही, आजपासून मी तुमचा मुलगा आणि तुम्ही माझ्या आई. काय प्रत्येक स्टेटमेंट मध्ये, प्रत्येक वाक्यामध्ये काय आहे? शिकवण आहे. काय आहे? शिकवण. असंच एकदा विवेकानंद फिरत फिरत भारत भ्रमण करत असताना एका राज्यामध्ये गेले. मंगलसिंग नावाचा राजा होता. त्या राजाच्या दरबारामध्ये गेल्यानंतर त्यांना सुद्धा कळलं की या ठिकाणी स्वामी विवेकानंद आलेले. राजाने त्यांना बोलवून घेतलं, म्हणजे खूप ऐकलं तुमच्याबद्दल. त्यांना आणलं, त्यांचं आदरातिथ्य केलं, दरबार भरलेला, प्रधान शेजारी राजासमोर बसलेला, विवेकानंदाला बसायला दिलं. बसल्यानंतर त्या राजाने विचारलं, स्वामीजी तुम्ही एवढं सांगताय, एवढे वेद सांगताय, एवढे योग सांगताय, प्रत्येक चराचरामध्ये देव सांगताय, मग मला सांगा या दगडाच्या मूर्तीमध्ये देव आहे का? या दगडाच्या मूर्तीमध्ये देव आहे का? लोक ज्या दगडाच्या मूर्तीची पूजा करतात त्याच्यामध्ये देव नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? या दगडाच्या मूर्तीमध्ये देव आहे? यावर स्वामीजी हसले. ते म्हणे अहो आहे. ते म्हणे नाही, सिद्ध करून दाखवा मला की या दगडाच्या मूर्तीमध्ये देव आहे. असं म्हटल्यानंतर स्वामीजी थोडे हसले, स्तब्ध झाले. त्यांनी प्रधानला सांगितलं, प्रधानजी या भिंतीवर असणारा तो फोटो खाली काढा. त्या ठिकाणी एक फोटो फ्रेम होती, हा फोटो खाली काढा म्हणे. फोटो खाली काढला. काढल्यानंतर त्या प्रधानजीला सांगितलं, प्रधानजी आता या फोटोवरती थुंका. थुंका म्हणल्यानंतर सगळे गार झाले ना. त्या प्रधानजीचे इंडिकेटर लागले फोटोवर थुंकायचे म्हणजे. तो प्रधानजी म्हणे, अहो हे राजेसाहेबाचे वडील आहेत. विवेकानंदजी म्हणाले, वडील? अहो वडील तर कधीच गेले ना, याच्यामध्ये काय हाड आहे का मांस आहे का काय? हा लाकडी फोटो आहे, काळ्या रंगाने रंगवलेला कागद आहे, अहो थुका की याच्यावर, असं म्हणजे शक्य म्हणे? ते आमचे वडील आहेत. अहो मग अगदी तसंच आहे देवाचं म्हणे. सर्वसामान्य जी लोक आहेत, सर्वसामान्य जे भक्त आहेत, ते आपलं चित्त एकाग्र करू शकत नाही. मूर्तीमध्ये देव नाही हे जरी खरं असलं तरी त्या दगडाच्या मूर्तीमध्ये देव पाहणारी माझी लोक आहे, आणि तो देव त्या दगडाच्या मूर्तीमध्ये पाहून स्वतःचं चित्त एकाग्र करून मनाला आत्मिक समाधान घेणारी माझी लोक आहे. तुम्हाला जसं त्या फोटो फ्रेमवरून थुंका वाटलं नाही ना, तसं आम्हाला नाही हो. आमच्या दगडामध्ये पण आम्हाला काय दिसतो? देव दिसतो, शांती मिळते, चित्त शुद्ध होतं. सर्वसामान्याला पुढे समजा दगडाची मूर्ती नाहीये, त्याला चित्त शुद्ध करता येईल का? त्याला चित्त एकाग्र करता येईल का? ज्याला आपण कॉन्सन्ट्रेशन म्हणतो. अभ्यास करताना आपली बुद्धी काय लागते, आपलं मन काय लागतं, एकाग्र असावं लागतं की नाही? अभ्यास करतोय आणि आपलं लक्ष सगळं बाहेर खेळण्यावर, बरोबर आहे की नाही? आणि मग एकाग्र होण्यासाठी माझ्या सर्वसामान्य जी लोक आहेत यांच्यासाठी ती संकल्पना आहे. त्याच्यामुळे मूर्तीमध्ये देव नाही असं म्हणणं काय आहे, ते चुकीचं ठरलं. तर राजाला सुद्धा खेद वाटला आणि त्यानं गुरुजींची काय केली, क्षमा मागितली. असे माझे स्वामी विवेकानंद.
या स्वामी विवेकानंदच्या जीवनामध्ये अनेक असे काही प्रसंग आहेत. एक जण आला आणि म्हणाला, अहो तुम्ही सारखं ते आई आई आईचं काय सांगताय हो? आई महान गुरु, आई महान गुरु, आई महान गुरु, आई सारखं दैवत या जगात नाही, आई श्रेष्ठ, आई श्रेष्ठ, काय श्रेष्ठ होतोय? तेव्हा थांब इकडे. विवेकानंदांनी एक पाच किलोचा दगड घेतला आणि त्याच्या पोटाला बांधला, म्हणजे जा जरा फिरून ये, संध्याकाळी माझ्याकडे ये. पाच किलोचा काय बांधला? दगड बांधला. संध्याकाळी आल्यानंतर ते म्हणलं, स्वामीजी लईच आवडल्यासारखं झालंय की राव. ते म्हणले, अरे वेड्या, नऊ महिने नऊ दिवस जी स्त्री त्या अर्भकाला पोटामध्ये वागवते, अरे ती महानच असणार आहे ना. तुला सहा घंटे हा दगड तुला झेपवला नाही किंवा तू परेशान झालास, बेचैन झालास. म्हणजे हे छोट्या छोट्या गोष्टीमधून त्यांनी काय केलं होतं, जगाला काय दिलं होतं, तत्वज्ञान त्यांनी दिलं होतं, म्हणून ते श्रेष्ठ होते. ठीक आहे. स्वामीजी एकदा बनारसमध्ये होते. बनारसमध्ये असताना तिथल्या गल्ल्या छोट्या, स्वामीजी त्या गल्लीतून चालले होते. कुणाला लक्ष द्या इकडं, कुठून चालले होते? त्या गल्लीतून चालले होते. आपल्याकडे कशी कुत्री, तिकडे कशी माकडे, कोण आहे तिकडं? माकडं. आणि मग स्वामीजी चालले, भगवे वस्त्र होते, आणि माकडं लागली ना स्वामीजींच्या मागं. स्वामीजींच्या मागं माकडं लागल्यानंतर स्वामीजी पुढे पळायला लागले, माकडं मागून पळायला लागले. माकडाने त्यांना वरपाडले ना, कुणाला? स्वामीजींना. स्वामीजी पुढे पळत होते, माकडं मागं पळत होते. तेवढ्यामध्ये एका खिडकीतून आवाज आला, स्वामीजी थांबा, पुढे पळू नका, मागे फिरा, आपल्यामुळे घट्ट आवळा, त्या माकडावरती प्रतिकार करा. ते स्वामीजींनी ऐकल्या ऐकल्या स्वामीजीच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटली. लगेच स्वामीजी थांबले, त्यांनी आपल्या मुठी घट्ट आवळल्या, माकडावरती चाल करून गेले. माकडावरती चाल करून जशी गेली तशी माकडांनी काय केली, काय केली, धूम ठोकली. माकडं काय केली, पळून गेली. आपण नाही काय म्हणतो, भीत्या पोटी ब्रह्म राक्षस. स्वामीजींनी धडा दिला. त्या दिवशी सांगितलं स्वामीजींनी, अजिबात थांबायचं नाही, आपण काय करायचं, चालत राहायचं. आपण जर भीत राहिलो तर लोक आपल्याला काय राहतात, भेडीत राहतात, म्हणून आपण प्रतिकार करायचा. हा धडा स्वामीजींनी काय केला त्या दिवशी, त्या बोधकथेतून त्या दिवशी हा काय केला, आपल्याला धडा दिला. विवेकानंद अशी माणसं जास्त जगत नाही. तो संत ज्ञानेश्वर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वामी विवेकानंद असतील, किती जगले स्वामी विवेकानंद? बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट ला जन्म झाला, चार जुलै एकोणीसशे दोन ला देहावसान झालं. एकोणचाळीस वर्ष जगले हो.
आपल्या इथे आजी आजोबा पंजोबा शंभर शंभर वर्ष जगतात. कोण कुणाचं नाव तरी काढतो का आपण? का नाही काढत? स्वार्थासाठी जगले हो, जगासाठी नाही ना जगले. आपल्या आजोबा पंजोबाची तारीख सांगा बरं. स्वामी विवेकानंदांची तारीख आपण लक्षात ठेवतोय, अठराव्या शतकामधली. असणाऱ्या मठामध्ये स्वामीजी आले. नेमकंच अमेरिकेहून आलेले होते. अमेरिकेहून मित्रांना भेटायला गेले होते. त्यांचे अनुयायी इतकंच नाही पण अमेरिका, इंग्लंड या ठिकाणी त्यांचे भरपूर अनुयायी होते. आणि मग तिकडून तिकडे आले. आल्यानंतर खूप थकवा जाणवत होता आणि त्यांच्या बेलुरी नावाच्या मठामध्ये ते तिथं बेलुरी नावाचा मठ होता कोलकात्याजवळ, त्या मठामध्ये बसले. बसल्यानंतर त्यांनी आपल्या शिष्यांना मार्गदर्शन केलं आणि समाधी लावली. आणि ती समाधी स्वामीजींची अखेरची समाधी. आणि आजही त्यांच्या प्रित्यर्थ कन्याकुमारी या ठिकाणी त्या खडकावरती खूप मोठा स्टॅच्यू, त्याचं खूप मोठं स्मारक त्या ठिकाणी उभारलेलं आहे. नवयुवक नव तरुणांना प्रेरणा देणारं ते स्मारक आजही मोठ्या थाटामध्ये उभं आहे. या स्वामीजींच्या या स्मृतीला आपण कोटी कोटी या ठिकाणी प्रणाम करूया. आणि स्वामीजींनी सांगितलेलं शेवटचं ब्रीद सांगतो, शेवटचं, उठा, जागे व्हा, संघर्ष करा आणि आपल्या ध्येय प्राप्तीपर्यंत नॉनस्टॉप थांबू नका. तुम्ही जे ध्येय समोर ठेवले ना, काय तुमचे काय ध्येय असतील ना, काही डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, शिक्षक व्हायचंय, मिलिटरीमध्ये जायचंय, चांगला शेतकरी व्हायचंय, चांगला व्यावसायिक व्हायचंय, ठरवायचं आता आणि ते होईपर्यंत थांबायचं नाही. थांबायचं नाही म्हणजे पळायचं नाही, अभ्यास करायचा. काय करायचा? मन लावून अभ्यास करायचा. ठीक आहे. या ठिकाणी मला बोलावलं त्याबद्दल मी माने मॅडमचे, या सर्व स्टाफचे, या प्राचार्य साहेबांचे, या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. खूप खूप धन्यवाद.